नोटबंदी नावाचा दुष्काळ मोदींनी शेतकऱ्यांच्या जीवनात आला, त्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली, असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी आज केलं आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील सावळज गावामध्ये राष्ट्रवादीची प्रचार सभा होती. यावेळी त्यांनी भाजप सरकारवर कडकडून टीका केली. हे सरकार आल्यापासून शेतीमालाला भाव नाही, त्यातच नोटबंदी केली, याचा फटका सर्वसामान्य माणसाला आणि जास्तीत जास्त शेतकरी वर्गाला बसला आहे. ही नोटाबंदी म्हणजेच मोदींनी आणलेला शेतकऱ्यांसाठी दुष्काळ आहे. येणाऱ्या मार्चच्या हिवाळी अधिवेशनापर्यंत जर या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर या सरकारला सळो की पळो करून सोडू, असंही मुंडे म्हणाले.
त्यामुळं आता हे सरकार अस्थिर झालंय हे निश्चित आहे. आणि ज्यावेळेस एखादं राज्यातलं सरकार अस्थिर होतं, त्यांचा मित्रपक्ष त्यांच्यासोबत नाही, त्यांच्या विरोधात निवडणूक लढतो, त्यावेळेस स्वाभाविक आता राज्यामध्ये राज्यातली जनता प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना हे आम्हाला विचारती आहे किंवा एखादा I C यूमध्ये ज्यावेळेस पेशंट असतो, नातेवाईकाला जशी विचारपूस होती की आता पेशंट राहणार का जाणार, तसंच आता या राज्यातली जनतासुद्धा आम्हाला विचारायला लागली की हे सरकार राहणार का जाणार. एवढी सरकारच्या बाबतीत अस्थिरता निर्माण झालेली आहे. आणि त्याच माध्यमातून आज या निवडणुका होत असताना एक तर लोकांच्या मनात सुद्धा या सरकारच्या प्रती प्रचंड राग निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान या सरकारने केलं आहे. शेतीमालाचे भाव प्रचंड मोठ्या प्रमाणात पडलेत. असं संकट असताना पुन्हा नोटबंदीचं एक नवीन संकट शेतकऱ्यांच्या समोर उभं केलं आहे. त्यामुळं ग्रामीण भागातली आणि शहरी भागातली जनता आता मात्र ह्या सरकारला कधीच माफ करणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.